नमस्कार, welcome to me homemaker. 26 जानेवारीनिमित्त हा तोरण लावून घेतला होता आणि आमच्या सोसायटीमध्ये इथे पहिल्यांदाच मी 26 जानेवारीला म्हणजे 26 जानेवारी साजरा करत आहे. तर छान मोठा झेंडा काढला होता आणि झेंड्याची रांगोळी आणि ह्या आमच्या सगळ्या सोसायटीतल्या लेडीज आहेत. तर फोटो सेशन वगैरे सर्व झालं होतं आणि फुलांची रांगोळी काढली होती मस्त. तर चला आता काहीतरी छान आज मी DIY करत आहे. तर हा बॉक्स घेतला आहे, जो मॉप होता त्याचा बॉक्स मी ठेवला होता, तर त्याच मॉपवर मी काहीतरी करणार आहे. तर ह्याला असं मी फोल्ड करून घेते. मला थोडं हार्ड असं मॉप पाहिजे, सॉरी कार्डबोर्ड पाहिजे होतं. तर ह्यावर मी आता हे असं ड्रॉ करून घेतलं आहे. तर ही व्हिडिओ पाहता पाहता तुमच्या लक्षातच येईल का मी हे काय करत आहे ते, आणि मी एंडला सांगेलच आणि तुम्हाला कळालं तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर त्याचा जो वरचा फ्लॅप आहे तो मी थोडा फोल्ड करून चिकटवून घेतला आहे आणि इथे कलर करून पण झालेला आहे. सो साधं जे ॲक्रॅलिक कलर्स असतात ते करून घेतले आहेत. आणि हिची जेवढी काही ज्वेलरीज आहेत त्या मी सगळ्यांकरता टिकल्या वापरल्या आहेत छान असं. आणि गोल्डन कलरची माझ्याकडे नेल पेंट होती, त्या नेल पेंटनी मी सगळी बॉर्डर जी गोल्डन कलर दिसत आहे ते करून घेतलं होतं. आता डोळे मी लावून घेतले पण ते अगदी बारीक दिसत आहेत, म्हणजे जे साधे टिकले असतात त्या खूप बारीक दिसत आहे, म्हणून असं पेपरवर मी हे असे डोळे कट करून घेतले आणि त्याच्यावर ब्लॅक कलरच्या मार्करने गोल बॉल्स काढून घेतले आणि पुन्हा त्याच्यावर व्हाईट कलरने एक एक डॉट केलं आहे. तर डोळे तसे बारीक दिसत होते म्हणून ह्या अशा पद्धतीने अगोदर मी ठेवून म्हणजे कट करून ठेवून बघून बघितलं तर मस्त दिसत होते, अगदी परफेक्ट वाटत होते ते. म्हणजे पूर्ण पेंटिंग जी केली आहे ती त्या डोळ्यांमुळेच अगदी छान दिसत होती नंतर, म्हणजे फिनिशिंग आल्यासारखी झालेली. सो हे मी फेविकॉलच्या मदतीने लावून घेते. तर अगोदर मी त्या ज्या बारीक टिकल्या आहेत त्या थोड्याशा शायनिंगच्या होत्या, म्हणजे जे डोळ्यांकरता वापरल्या त्या, पण तरी तेवढे व्यवस्थित दिसत नव्हते, म्हणजे लांबून डोळे दिसतच नव्हते ॲक्च्युली. सो म्हणून मग हे असं पेपरवर कट करून घेतलं मी.
आणि जे लिप्स आहेत त्या लिप्समध्ये जो व्हाईट दात दिसत आहे ते सुद्धा मी पेपरनेच थोडंसं असं कट करून ते चिकटवून घेतलं आहे आणि ते पण अगदी परफेक्ट दिसत आहे. तर मी अगोदरच लावून घेतलं होतं ते, कारण ते तसं कट करण्यामध्ये खूप वेळ गेलं होतं माझं. आणि ह्या टिकल्या अजून थोड्या होत्या, तर कंबरपट्ट्याकरता मी गोल्डन कलर केला पण तो एवढा दिसत नव्हता, म्हणून मग ज्वेलरीसारखं दिसावं म्हणून ह्या टिकल्या लावून घेते. तर अशा टिकल्या भरपूर असतात, मुलींना नवरात्रामध्ये वगैरे मिळालेल्या असतात, तर माझ्याकडे पण आहे. हे मी सहसा वापरत नाही, कारण एवढ्या गोल्डन कलरच्या टिकल्या मला लावायला अजिबात आवडत नाही, तर त्या तशाच पडून होत्या. आता हा जो ब्लॅक कलरचा मार्कर आहे त्याने मी सगळी जी आउटलाईन आहे, आउटलाईन जी आहे बॉर्डर ते करून घेणार आहे. तर पदर म्हणजे पदरची जी बॉर्डर दिसते त्याला अगोदर मी हिरवा कलर करून घेतला. त्यानंतर गोल्डन कलर, माझ्याकडे नेल पेंट होती गोल्डन कलरची, त्याने त्या ग्रीन बॉर्डरवरती गोल्डन बॉर्डर केली आणि अजून थोडं छान फिनिशिंग दिसावं म्हणून मग ब्लॅक कलरच्या मार्करने हे असं आउटलाईन करून घेते. तर जे फक्त साडीचं जे पार्ट आहे, म्हणजे जेवढे तिचे कपडे आहेत फक्त तेवढंच मी ब्लॅक कलरच्या मार्करने करत आहे. जे तिचे हात आणि फेस आहे त्याला मी लाल रंगाचा जो मार्कर होता त्याने करून घेतलं आहे. तर ब्लॅक कलरने केलं असतं तर तेवढं बरोबर दिसलं नसतं, म्हणून मग रेड कलरनेच केलं आहे. आणि साडीमध्ये पण मी ॲक्च्युली लाल रंगाचा जो मार्कर होता तो जे निऱ्या वगैरे असं आहे ते दिसून यावं म्हणून थोडं शेडिंगमध्ये त्याकरता लाल कलर वापरला, पण तो एवढं दिसतच नव्हतं, म्हणून मग ब्लॅक कलरनेच हे असं छान असं परफेक्ट साड्यांचे जिथे कुठे असं चुन्नट वगैरे पडलेली असते तसं छान दिसते. तर हे जेवढं मी करत चालली होती तेवढं मला असं वाटत होतं आता अजून काहीतरी छान करावं याच्यामध्ये. तर असं करता करता भरपूर काय काय केलं मी. आणि जे साडीवर गोल्डन कलरचे बुट्टे दिसत आहेत ते पण मी पेनची जी रिफिल असते त्याच्या मागच्या बाजूने नेलपेंट गोल्डन कलरच्या नेलपेंटमध्ये टाकून असे डॉट करून घेतले होते. तर इथे जवळजवळ कंप्लीट झालेली आहे, पण तरी असं वाटतं आहे अजून काय काय करावं म्हणून मग लेस होती तर मंगळसूत्रासाठी जी लेस अगदी परफेक्ट वाटत होती मला ही, तर थोडीशी अशी कट करून घेतली आहे. म्हणजे मंगळसूत्राची ज्या वाट्या असतात तशीच ती लेस होती, म्हणून मग मी ते तसं कट करून लावून घेतलं आहे.
तर कलर वापरले, नेल पेंट वापरली आहे, टिकल्या वापरल्या आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी मिरर्स पण वापरणार आहे. त्यानंतर पैंजण पण मी सिल्वर कलरची नेल पेंट होती, त्याने मी पैंजण काढले होते, पण तरी ते एवढे दिसत नव्हते, म्हणून मग ही लेस भेटली, तर ही लेस लावून घेते आता. तर ही मी कुठे वापरणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्येच समजेल, कारण या व्हिडिओमध्ये कारण अपलोड करण्याचा जो टाईम आहे तो आज होता, म्हणून मग मी आजच हे काय जे काही केलं ते तुमच्यासोबत शेअर केलं. तर पुढची व्हिडिओ पण नक्की बघा, हे मी कुठे वापरलं ते. तसं मी तुम्हाला लास्टमध्ये सांगणारच आहे, पण बघायला तर तुम्हाला पुढची व्हिडिओच लागेल, कारण ते नंतरच शूट होणार आहे. तर इथे बऱ्यापैकी सगळंच रेडी झालेलं आहे आणि आता मला बॅकग्राऊंड तिचं अगदी छान अजून म्हणजे अशी पण छान दिसत होती, पण असं आधी विचार केला का मागच्या बाजूला तिच्या असे तोरण, फुलांचे तोरण वगैरे लटकन जे असतात तसं करायचं, पण मग ती फुलं अगदी परफेक्टली तसे दिसले नसते, तर म्हणून मग माझ्याकडे मिरर्स होते, तर म्हटलं आपण मिरर्सच लावूया. तर हे मी अगोदर असं पेन्सिलनी बॉर्डर करून घेते, म्हणजे कलर करताना साडीला किंवा पूर्ण जे ड्रॉइंग केलं आहे पेंटिंग त्याला कुठेही बिघडायला नको म्हणून. तर हे असं मी अगोदर बॉर्डर करून घेतलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये कलर करून घेते. तर अगोदर मी निळा आणि व्हाईट कलर असं विचार केला होता करायचा, पण तिथे तुम्हाला कॉर्नरमध्ये दिसेलच मी केलेलं, पण ते बरोबर दिसत नव्हतं, म्हणून मग मी व्हाईट आणि पिंक कलर करायचं ठरवलं आहे. तर हा डार्क पिंक होता, त्यामध्ये मी व्हाईट कलर मिक्स करून अगदी लाईट पिंक करून घेतला आहे. तर इथे बघा, हे स्पंजच्या मदतीने मी हे असं करून घेतलं आहे. खूप जास्त डार्क करायचं नाही आहे आणि कार्डबोर्ड आहे तर जे पाण्याने लगेचच नरम होतं हा कार्डबोर्ड, म्हणून मग खूप जास्त असं ओलं केलं नाही, अगदी स्पंज थोडं ड्रायच होतं, फक्त एवढंच का कलर त्या कार्डबोर्डवर लागेल एवढंच कलर घेतलं आहे. तर हे सगळं केल्यानंतर मी अजून जी ह्याची आउटलाईन आहे, म्हणजे हा जो कलर करते ह्याची पण आउटलाईन मी थोडंसं डार्क पिंक कलरने करून घेतली होती.
तर खूप म्हणजे करेपर्यंत मला असं धीरच होत नव्हतं का अजून काय काय करावं म्हणून. याच्यामध्ये असं वाटत होतं अगदी पटकन तयार होऊन जायला पाहिजे. आणि जवळजवळ मी अर्धा एक दिवस तर मला पूर्ण लागलं हे. म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवताना असं वाटतं की ती पटकन झालं असेल, पण तसं नाही आहे. इथे हे मिरर्स आहेत. तर बघा, मी याच्यामध्ये बॉर्डर पण करून घेतली आहे लाईट पिंक कलरनेच. आणि हे मिरर्स असं चौकोन मिरर्स आहेत ते मी लावून घेते. तर हे सगळं जी लेस आणि हे जे मिरर्स आहेत कट केलेले, हे सर्व मी भुसावळवरूनच घेऊन येते. आमच्या इथे रविवारचा बाजार असतो, तर जेव्हा कधी भुसावळला गेले त्यावेळेस मी हे सगळं असेल माझ्याकडे असेल तरी मी जेव्हा जाते तेव्हा परत घेऊनच येते. तर स्वस्त पण पडतात तिथे आणि लेस तर खूपच छान असतात आणि स्वस्त पण पडतात. तर जे काही आवडतात आणि खरोखरच वापरण्यासारखे असतात ते मी नक्कीच घेऊनच येते. तर हे झालं आहे तसं रेडी. आणि पूर्ण ह्याच्या वरच्या साईडला मी थोडे जास्त मिरर्स लावून घेतले आहेत. सो जवळजवळ कंप्लीट झाली आहे आणि खूप असं भरपूर पसारा झालेला आहे. दिसताना अगदी छान दिसतात व्हिडिओ पण. आणि हा जो दोरा लावला आहे तो मी नंतर काढून टाकला, तो बरोबर दिसत नव्हता म्हणून. आणि आता हे पसारा आवरते. तर हे जे काही मी बनवलं आहे ते मी हळदी कुंकूसाठी वापरणार आहे. तर बघूयात, म्हणजे सोसायटीमधली आहे, जर का तिथे व्यवस्थित म्हणजे लावण्यासारखी वाटली तर मी नक्कीच तिथे वापरेल, नाहीतर मग मी घरातच ठेवेल तशीच. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून मला सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण केलं तरी पण चालेल. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.